नमस्कार मंडळी, मधुबन गार्डन या चॅनलवर आपलं स्वागत आहे. काही दिवसापूर्वी मी टेरेसवरील कुंडीत आपोआप उगवून आलेल्या खापरफुटी या रानभाजीचा व्हिडिओ केला होता. त्यावेळी खरं तर सुरुवातीला मीही ती भाजी बघता क्षणी फसले होते. ती पुनर्नवाच असावी असं मलाही वाटलं होतं. पण मग नंतर रक्त पुनर्नवा, श्वेत पुनर्नवा आणि खापरफुटी यातला फरक नीट समजावून घेतला. बरेच जण खापरफुटीलाच पुनर्नवा असं म्हणतात. खापरफुटी आणि पुनर्नवा या दोन्ही वेगवेगळ्या वनस्पती आहेत. दोन्ही भाज्या प्रत्यक्षात दाखवण्यासाठी त्यावेळी पुनर्नवाला कुठे कुठे शोधलं म्हणून सांगू, म्हणजे अगदी बाहेरगावच्या मैत्रिणींना, ज्यांना रानभाज्यांची थोडीफार ओळख आहे, अभ्यास आहे, अशा कितीतरी मैत्रिणींना आणि एक दोन शेतकऱ्यांना देखील पुनर्नवाचा फोटो पाठवून ही भाजी त्यांच्या भागात कुठे मिळते का ते विचारत होते. पण त्यावेळी शेवटपर्यंत नाही मिळाली. मला नंतर समजलं की पुनर्नवा काळ्या मातीत वगैरे फारशी आढळत नाही. रस्त्याकडेला, माळरानावर किंवा डोंगर उतारावर आढळते. आणि ती मराठी म्हण आहे ना, काखेत कळसा आणि गावाला वळसा, तसंच काहीसं या भाजीच्या बाबतीत झालं. अगदी आमच्या फिरायला जाण्याच्या रोजच्या रस्त्यावर रस्त्याकडेला अचानक मला ही फुलावर आलेली भाजी दिसली आणि तिच्या गडद गुलाबी रंगाच्या अत्यंत चिमुकल्या फुलांमुळे मी पटकन ओळखलं की ही पुनर्नवाच आहे. चला आज पुनर्नवाबद्दल बोलूया. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी विनंती करते की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे अशाच वेगवेगळ्या विषयांच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. चला करूया सुरुवात. पुनर्नवाबद्दल थोडक्यात सांगायचं तर आयुर्वेदामध्ये याला नवसंजीवनी देणारी, पुन्हा निर्माण करण्याची शक्ती असणारी औषधी वनस्पती म्हणून ओळखलं गेलं आहे. पुनर्नवा या नावाचा अर्थच पुन्हा नव्याने निर्माण करणारी असा आहे. शरीरात नवीन पेशी निर्माण करून माणसाला आजारमुक्त करण्याचे खूप सारे गुणधर्म तिच्यात आहेत. पुनर्नवाचे शास्त्रीय नाव बोयराव्हिया डिफ्युसा असं आहे. पुनर्नवाचे दोन प्रकार आहेत, एक रक्त पुनर्नवा आणि दुसरी श्वेत पुनर्नवा. श्वेत पुनर्नवाचे शास्त्रीय नाव बोयराव्हिया इरेक्टा असं आहे आणि खापरफुटीचेही शास्त्रीय नाव सांगते, जेणेकरून या तिन्ही वनस्पती वेगवेगळ्या आहेत हे लक्षात येईल. खापरफुटी, खापरा किंवा घेटुली हिचं शास्त्रीय नाव ट्रायथेमा पोर्टुलाकास्ट्रम असं आहे.
आज आपण रक्त पुनर्नवाबद्दल माहिती घेणार आहोत. पुनर्नवा जमिनीवर पसरत जाणारी वनस्पती आहे. ती एक मीटरपर्यंत लांब वाढू शकते. पुनर्नवाचा देठ अर्थातच हिरवा आणि मांसल असतो. पाने गुळगुळीत, साधी आणि असमान जोड्यांची असतात. पानांचा आकार अंडाकृती असतो. तसंच वरचा पृष्ठभाग हिरवा तर खालचा पृष्ठभाग चांदीसारखा वैशिष्ट्यपूर्ण पांढरा किंवा फिकट गुलाबी असतो आणि त्यावर अतिशय बारीक चिकट लव असते. याची पाने, कोवळे शेंडे आणि देठ खुडून भाजी बनवली जाते. पुनर्नवाच्या कोवळ्या पानांची भाजी खाल्ल्याने पोट साफ होते. पावसाळ्याच्या शेवटी आणि हिवाळ्याच्या सुरुवातीला ही भाजी दिसू लागते. मोकळ्या माळरानातील पावसाच्या पाण्यावर वाढलेल्या या भाजीची चव काही औरच असते. पावसाळा सुरू झाला की रानभाज्या उगवायला सुरुवात होते. काही भाज्या तर वळवाच्या पावसापासूनच उगवत असतात, पण पुनर्नवा मात्र पावसाळा सुरू झाल्यापासून ते संपेपर्यंत आणि कदाचित वर्षभर पाणी मिळालं तर सतत मिळणारी भाजी आहे. ही वनस्पती जमिनीलगत पसरत जाणारी आहे. याचे मूळ खूप खोलवर जाणारे असते. मी ती उपटून बागेत आणून लावावी म्हटलं, पण सहजासहजी निघाली नाही. एक दोन छोटी रोपे होती, ती मात्र प्रयत्नपूर्वक काढली. पुनर्नवाचे मूळ कसे असते पहा. मुळ्या मऊ, जाडसर आणि शुभ्र रंगाच्या असतात. उन्हाळ्याच्या पाण्याअभावी ही भाजी सुकली तरी जाड मुळ्या शाबूत राहतात आणि पाऊस पडला की पुन्हा नव्याने भाजी उगवते. पुनर्नवाचे मूळ वाळवून त्याचा काढा किंवा अर्क रोज घेतल्यास किडनीचे विकार, मूत्रपिंडाचे विकार, लघवीमध्ये अडथळा येणे, वजन कमी होणे, मधुमेहाच्या रुग्णांना स्वादुपिंडाचा त्रास होणे हे सर्व कमी होते. अशा अनेक विकारांवर गुणकारी बहुमूल्य अशी ही पुनर्नवा वनस्पती म्हणजे दिव्यौषधी आहे. मुळ्यांचे आणि इतर उपयोग आपण पुढे बघणारच आहोत. माझ्या रानभाज्यांच्या संग्रहात ही भाजी असावी म्हणून मी कुंडीत लावते आहे. जर तुम्ही पहिल्यांदाच बघत असाल तर पुनर्नवा तुम्हाला अशीच नाही ओळखता येणार. ती ओळखण्याची सगळ्यात महत्त्वाची खूण म्हणजे गडद गुलाबी रंगाची फुले. साधारण हरभरा डाळी एवढी किंवा त्यापेक्षाही लहान ही फुले फांदीच्या टोकाला किंवा बगलेत गुच्छाने येतात.
फुले लागून गेल्यावर तिथे अगदी बारीक म्हणजे जिऱ्या एवढ्या आकाराच्या बिया लागतात. त्या पायाने दबल्या जातात किंवा कपड्याला लागून इतस्ततः पसरतात आणि अशा प्रकारे पुढच्या वर्षी नवीन रोपे वाढत जातात. आता पाहूया पुनर्नवाचे औषधी उपयोग. पुनर्नवा हे आयुर्वेदातील सर्वात विश्वासार्ह आणि प्रभावी औषधांपैकी एक आहे. औषधासाठी मुळासकट संपूर्ण वनस्पती वापरली जाते. हे अनेक आजारांवर औषध म्हणून वापरले जाते. प्रामुख्याने स्त्रियांच्या काही विशिष्ट रोगांवर उपयुक्त आहे. अशक्तपणा आणि हार्मोनल असंतुलनासाठी वापरली जाते. पुनर्नवा यकृत आणि मूत्रपिंडाच्या आजारासाठी सर्वात जास्त लोकप्रिय आहे. मूत्रमार्गाच्या आजारांवर उपचार करण्यासाठी वापरली जाते. कर्करोगाच्या सुरुवातीच्या टप्प्यात ही फायदेशीर आहे. तसेच कावीळसाठीही पुनर्नवा उपयोगी आहे. आजकाल ऑटो इम्यून डिसीज हा एक अत्यंत धोकादायक आणि वादग्रस्त विषय आहे आणि या क्षेत्रात कोणतीही विशिष्ट औषधे प्रभावी नाहीत. परंतु जर रोग वेळेवर ओळखला गेला तर पुनर्नवा ही एकमेव औषधी वनस्पती आहे जी ऑटो इम्यून रोगात प्रभावी सिद्ध झाली आहे. याबद्दल थोडं सविस्तर सांगते. कधीकधी आपल्या शरीरातील आत्मसंरक्षण प्रणाली बिघडते आणि शरीरातील पेशी आपल्याच पेशीवरती हल्ला करतात. अशा प्रकारे निर्माण झालेल्या बिघाडाला ऑटो इम्यून बिघाड असं म्हटलं जातं आणि यावर पुनर्नवा हे एकमेव औषध आहे. पुनर्नवा पचनक्रिया सुधारण्यास मदत करते. किडनी विकारांवर उपयुक्त आहे. अतिरिक्त कफ बाहेर काढण्यास मदत करते. तसेच पुनर्नवा पारंपरिकपणे सांधे आणि स्नायूंना आराम देण्यासाठी वापरले जाते. हृदयरोगाच्या आरोग्यासाठी सुद्धा एक उत्कृष्ट आणि पौष्टिक औषधी वनस्पती म्हणून पुनर्नवाचा उल्लेख केला जातो. शरीराच्या सुजेच्या उपचारासाठी पुनर्नवाचा काढा सर्वोत्तम आहे. पुनर्नवा लघवीच्या समस्यात उपयोगी आहे. डोळ्यांच्या विकारात पुनर्नवा पानांची भाजी विशेष उपयुक्त आहे. तसेच रातांधळेपणात पांढऱ्या पुनर्नवाच्या मुळ्या उपयोगी आहेत. दर चार दिवसांनी येणाऱ्या तापावर पांढऱ्या पुनर्नवाची मुळी उपयोगी आहे. पुनर्नवा ही प्रतिजैविक असून वेदना कमी होण्यासाठी तसेच रक्तातील साखर कमी करण्यासाठी वापरली जाते. पुनर्नवापासून पुनर्नवारिष्ट, पुनर्नवासव, पुनर्नवादी मंडूर आणि इतरही असंख्य आयुर्वेदिक औषधे तयार केली गेली आहेत. अजून भरपूर उपयोग आहेत, पण तूर्तास मी इथेच थांबते. शेवटी एवढंच सांगेन, जर कुठे ही भाजी मिळालीच तर ती जरूर खा. शक्य असल्यास आपल्या बागेत लावा, म्हणजे ती वर्षभर मिळत राहील. माहिती आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.